जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आत्मसहाय्य सामाजिक संस्था ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूर महानगर व स्वयंसिद्धा यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या कार्यशाळेत उपस्थित स्वयंसिद्धाच्या महिला सभासदांना मार्गदर्शन करताना ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूर जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पोतनीस यांनी उपस्थित स्वयंसिद्धाच्या महिला भगिनींशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, दररोज वृत्तपत्रात फसवणुकीच्या संदर्भात विविध बातम्या वाचण्यात येतात. विविध फसव्या योजनांमधून ग्राहकांची फसवणूक होत असते. विविध आर्थिक योजनांमध्ये ग्राहकांना जादा व्याजाचं आमिष दाखवून त्यांच्याकडून मोठमोठ्या रकमा जमा केल्या जातात. दोन चार महिने व्याजाचा आकर्षण परतावा देऊन विश्वास निर्माण केला जातो. मग व्याज देणं बंद होऊन कंपनीची कार्य कार्यालयं बंद केली जातात आणि योजना चालवणारे ग्राहकांची आर्थिक फसवणूक करून गायब होत असतात. तसेच सायबर क्राईम फसवणुकीचे प्रकारही वाढलेले आपण पाहतोय. मोबाईलवरून विविध बिले भरण्याची सुविधा, खाद्यपदार्थ किंवा वस्तू घरपोच मिळविण्याची सुविधा, घरबसल्या आपल्या बँकेतील व्यवहार पाहण्याची सुविधा प्राप्त झाल्यात. ज्याप्रमाणे मोबाईल वापर करून सुविधा वाढल्यात, त्याचप्रमाणे मोबाईलवरून आर्थिक फसवणुकीचे व ग्राहकांच्या आर्थिक लुटीचे प्रकार वाढत चाललेत. यासाठी उपाय म्हणजे नवीन तंत्रज्ञानाविषयी ज्ञान संपादन करून व्यवहार करणं, ग्राहकाने सजग राहणं आवश्यक आहे. नवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी वृत्तपत्र वाचन, तज्ज्ञ जाणकारांचा सल्ला, मित्रांच्या मेळाव्यात माहिती घेणं, विविध उपलब्ध पुस्तकांचं वाचन करून ग्राहकांनी आर्थिक साक्षर व्हावं व काळजीपूर्वक आर्थिक व्यवहार करावेत. ग्राहक संरक्षण कायदा अधिनियम पस्तीस सन दोन हजार एकोणीस यामध्ये नवीन झालेले बदल, ग्राहकांचे अधिकार व कर्तव्य, वस्तू वा सेवा खरेदी करताना घ्यायची दक्षता, विद्युत विषयक तक्रारी असल्यास कोठे व कशी तक्रार करावयाची, शासनाच्या उपलब्ध न्यायव्यवस्था, विद्युत ग्राहक तक्रार निवारण मंच याविषयी विस्तृत मार्गदर्शन अशोक पोतनीस यांनी केलं. उपस्थित भगिनींनी विचारलेल्या शंका व प्रश्नांची त्यांनी समर्पक उत्तरं दिली. कार्यक्रमाची सुरुवात स्वामी विवेकानंद व ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांच्या प्रतिमेच्या पूजनाने आणि स्वयंसिद्धा संस्थेच्या महिला भगिनींनी गायलेल्या स्वागत गीताने करण्यात आली. आत्मसहाय्य सामाजिक संस्था सदस्या सुलभाताई गायकवाड यांनी संस्थेच्या सामाजिक कामाचा आढावा घेऊन आपलं मनोगत व्यक्त केलं. स्वयंसिद्धाच्या संचालिका जयश्रीताई गायकवाड यांनी आपले विचार व्यक्त केले व त्यांच्या हस्ते कार्यशाळेमध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं अचूक देणाऱ्या भगिनींचा गौरव करण्यात आला. रेखा बालाजी यांनी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करून उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. ग्राहक पंचायत महाराष्ट्र कोल्हापूर महानगर सदस्या आरती पोतनीस यांनी गायलेल्या ग्राहक गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
यावेळी ग्राहक महानगरचे सभासद बापू पाटील, संजय भोसले, सागर सावंत, सदस्य दीप्ती कदम, सुलभाताई गायकवाड, रेखा बालाजी, शिराळकरताई, आरती पोतनीस व स्वयंसिद्धा संस्थेच्या संचालिका जयश्री गायकवाड, रेखा बालाजी व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.